बटाटे भाजीसाठी इकडं फोडणी घालायला घालते आहे आणि इकडे बटाटे चिरून घेतले. सगळी तयारी करून घेतली म्हणजे पटकन फोडण्या देऊन आवरता येईल. इथं अशी तयारी करून घेतलेली आहे. चिरून वगैरे घेतले. सारासाठी खोबरं आणि कांदा घेतलेला आहे आणि इथं डाळ टाकलेली आहे शिजायला. इथं डाळ टाकली शिजायला, जास्त नाही टाकली, थोडीच टाकलेली आहे, एक वाटी, कारण परवाच आता केल्या होत्या. आणि इथं आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे फोडणीमध्ये घालण्यासाठी. कालचं वडीचं वड्या थोड्या राहिल्या होत्या, एक वडी राहिली होती, लोळी राहिली होती, ती म्हटलं तळून घेऊया. आता ह्या नीट निघाले आणि ह्या शेवटच्या इतके तुकडे झाले थोडे, पण खायला पण कुरकुरीत लागतात असे तुकडे जरी झाले तर. लाईट गेले, पुरण इथं झालं आहे थोडं आणि थोडा वेळ थंड करायला पाहिजे म्हणून थोडा वेळ बसणार आहे आता. आणि कणिक भिजलेली आहे चांगली. आता पोळ्या तेवढ्या लाटायच्या राहिलेत आणि सार. काल चटणी मिक्स केली होती ह्याच्या परातीमध्ये, आता ती भरून ठेवली आणि मसाला मिक्स करायचा होता. गावाकडे वाटली व्यवस्थित झाली नाही. तर आता चालले पूजेला चाललेले आहे. आमची आरती वगैरे आवरलेली आहे प्रसादाला.
ते हे कर रे सिद्धी, पाठीमागच्या कॅमेऱ्याला.
तर आता आम्ही निघालो सत्यनारायण पूजेला सिद्धीच्या मैत्रिणीच्या घरी. तिच्या मम्मीने बोलवलेलं आहे आणि पहिल्यांदाच जाणार आहे, पहिलीच वेळ.
म्हाताऱ्याचा ते भाऊच ना यो जाधव.
सिद्धी मिठाई आणायला गेलेली आहे म्हणून थांबलोय आता इथं. येईल एवढ्यात. पुढे गेल्यानंतर आता किती 8:30 वाजले,
मंगळसूत्र कुठं आहे?
9:30
मंगळसूत्र कुठं?
पुन्हा पोचलोय आम्ही तिथं आता. आणि दीदी मी यूट्यूबला टाकते हा शूट.
या या. विजू आहे की? काका आलेत बघ. एकटेच आलाय? आहेत होय. हा, हा. अगं ते आरतीत ना सगळे पैसे गोळा हे व्हायला लागले. ओव्हरफ्लो झाले काय? हो.
हम्म.
गणपती ग्रुप लावलंय काय का
काय? होय, गणपती त्या गल्लीतले मंडळ असणार ना याय जायला.
हे मध्ये बॅरेट.
हो.
देखावा पण उजवी बघायला पाहिजे कृष्णाचं.
आम्ही परत आलोय.
वाटेतून येताना सगळे गणपती बघायला मिळाले आणि एवढ्यात येऊन पोचलो बोलत बोलत.
पैठा जावे तर सगळे येतात.
रात्रीच बरेच मला वाटतं दिवसाने होईल नाही, आणि सगळे गणपती पण बघायला मिळाले. चा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डेकोरेशन कसं वाटलं ते सांगा.
आणि आमची मम्मी अंधारात दिसते का सांगा.
अंधारात का लाईट लावली ना आम्ही. आणि
एक सबस्क्रायबर वाढला असेल विधीचा.
बाय. हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार. गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. आज विसर्जन आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन आज शेवटचा दिवस तुम्हाला दाखवते कसा. आणि चेहरा आलेल्या दिवशीचं तेज वेगळं असतं आणि आजच्या दिवशीचं तेज वेगळं असतं. आणि दिवाबत्ती गणपती बाप्पा समई वगैरे लावलेली आहे अशी आणि दिवाबत्ती वगैरे सगळं आवरून घेतलंय. आणि चला आता मोदक काल थोडेसे मोदकासाठी पीठ ठेवलं होतं, ते मोदक बनवून घेणार आहे, जेणेकरून थोडं प्रसादाला पण होईल, बायका हळदी कुंकवाला येतील त्यांच्यासाठी आणि त्यांच्या घरी पण मला जावं लागणार, त्यामुळे लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं आवरून घेते, म्हणजे मला पण जाता येईल. मोदकासाठी पाणी ठेवलेलं आहे इथं 2 ग्लास आणि पीठ घेतलं आहे तांदळाचं, त्याच्यामध्ये पीठ मिक्स करते. आणि कालचं सारण करून ठेवलं होतं ते सारण आहे मोदकासाठी. आणि पीठ थोडंसं जास्त आहे, मला जितकं हवं तेवढं त्याच्यात मिक्स करणार आहे. आणि बाकीचे राहिलेले काय आपण भाकरी पण करू शकतो उकडीच्या अशा. इथं मोदक टाकले, चपातीसाठी पीठ मळलं होतं, आता चपाती करून घेते, म्हणजे बाहेर हळदी कुंकवाला जायला बरं आणि घरात येणाऱ्यांना पण प्रसाद म्हणून मोदक द्यायला बरं, आरती व्हायची. हॅलो, चला आता चपात्या करून घेते आणि शेअर करते तुमच्याशी.